श्रेयस नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक व चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी जनसूर्य न्यूजच्या भावी वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांनी संदेशात नमूद केले की स्थानिक पातळीवर सर्व घटकांचा आवाज ठळकपणे मांडत लोकांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी जनसूर्य न्यूजनं सातत्यानं प्रयत्न केले. समाजातील चांगल्या उपक्रमांना प्रसार मिळवून देणे, विकासासाठी प्रयत्नशील भूमिका घेणं ही जनसूर्य न्यूजची मोठी जमेची बाजू आहे. पुढील काळातही हे व्यासपीठ जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.